नमस्कार. Halad rusli kunku hasलं मालिकेमध्ये आपण पाहत आहोत बायजाबाईला चक्कर आलेली असते, तेही दुष्यंतरावांची हळद पाहून त्या टेन्शनमध्ये बिचाऱ्या चक्कर येऊन पडलेले असतात. आपल्या मुलाचं आयुष्य असं पणाला लागलं हे पाहिल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच हलली आणि तिला शुद्धीवर आणण्यासाठी दुष्यंत खूप प्रयत्न करत असतो आणि तिला जाग आल्यानंतर आई तुला बरं वाटतंय ना असं विचारू लागतो. ती शुद्धीवर येते, सगळीकडे पाहू लागते, मुलाकडे पाहते, नवऱ्याकडे पाहते, सगळीकडे एक चक्कर नजरेचा मारून येते आणि हे सगळं पाहिल्यानंतर तिला मग ते क्षण आठवू लागतात, ज्या क्षणांना जेव्हा जयवंतराव गायब झाले, गावासमोर सगळ्या तमाशा झाला आणि गावकऱ्यांच्या हट्टापायी दुष्यंतने त्या मुलीला स्वतःच्या अंगाची हळद काढून लावली आणि हळद लागल्यानंतर लग्नाचं वचन सगळ्या गावासमोर दिलं. ते सगळे क्षण आठवतात आणि त्या भानावर येतात. त्या प्रश्न करू लागतात मुलाला, तू असं का केलंस? तुझं तर त्या गौतमीवर खूप प्रेम, तिचं तुझ्यावरती, आणि एवढं सगळं होऊनही तू त्या मुलीशी लग्न करणार नाहीस का? का निर्णय घेतलास तू ह्या मुलीशी लग्न करण्याचा? आता दुष्यंतला काय सांगावं समजेना. आईला तो विचारूच नको काही असं म्हणू लागतो आणि मी ठरवलेल्या निर्णयावरती ठाम आहे, त्या मुलीशी मी लग्न करायला तयार आहे. पण बाळजाबाईला हे मान्य नसतं, ती मुलाशी वाद घालत असते. तुम्ही आत्ताच्या आत्ता गौतमीला इथे बोलून घ्या आणि तिच्याशीच लग्न करा म्हणून त्या हट्ट करू लागतात. आता ते क्षण आठवू लागतात दुष्यंतला जेव्हा त्याने गौतमीला त्याच्याच बॉससोबत पाहिलेलं आणि ते क्षण आठवून त्यांना खूप कसतरी होऊ लागतं, घाणेरडं वाटू लागतं. तो उठून रूमच्या बाहेर तरातरा निघून जातो. बाळजाबाईला प्रश्न पडलाय, हा असा का वागतोय, याच्या मनात नक्की चाललंय तरी काय? इकडे स्वाती फार खुश असते. दुष्यंत सरकारसोबत तुझं लग्न होतंय ना, ह्या गोष्टीचा आनंद मला खूप होतोय असं म्हणत स्वाती कौतुकाने बोलू लागते आणि कृष्णाला मात्र वाईट वाटत असतं आणि ती खरंच खूप आनंदी असते. तुझं इतकं मोठ्या घरात लग्न होत आहे, हे सगळे क्षण तू जगून घे, मला खूप आनंद झाला तुझ्या आयुष्यात इतके चांगले क्षण येत आहे, इतक्या श्रीमंत घरात तू सून म्हणून जाणार, असे सगळे काही स्वप्न स्वाती पाहू लागते. आणि स्वातीकडे मग कृष्णा बघते आणि तिला सांगते, भानावरी मी काही हे लग्न करणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर स्वातीच्या पायाखालची जमीन हलते. म्हणजे काय नक्की तुला काय करायचं आहे, काय म्हणायचं आहे? त्या जयवंतपेक्षा दुष्यंत सरकार कितीतरी पटींनी चांगले आहेत, तरी तू असं का म्हणते? त्यावेळेला ती म्हणते, ते खूप चांगले आहे गं, पण माझी लायकी नाही ना त्यांच्यासोबत लग्न करण्याची. ते कुठे आणि मी कुठे, माझी आणि त्यांची कधीच बराबरी होऊ शकणार नाही असं म्हणत ती स्वातीला उत्तर देऊ लागते. मग तू लग्नाला तयारच का झाली दुष्यंत आणि जयवंतसोबत असं म्हणत असताना मग तिला आठवू लागतं की आईने तिच्यावर खूप जबरदस्तीपणे जयवंतशी लग्न करण्यासाठी होकार मिळवला होता. आता हे सत्य ती स्वातीला सांगू शकणार नाही आणि तिच्या आईला ते क्षण आठवू लागतात जेव्हा तिने धमकावून धमकावून पैशांच्या खातीर त्या कृष्णाला त्या जयवंतसोबत लग्न करायला भाग पाडलं होतं. इकडे स्वाती विचारत असते, तिच्या प्रश्नाचं आता तिच्याकडे उत्तर नाही. फक्त तू मला काहीच विचारू नको, मी जे करणार आहे ते मला करू दे असं कृष्ण स्वातीसमोर बोलू लागते. आता ही झिपरी नक्की काय करणार म्हणून कृष्णाच्या आईला प्रश्न पडतो. ह्या मुलीने आता काही गोंधळ घालायला नको, सगळं जसं चाललंय तसंच चालायला हवं असा हट्ट स्वातीच्या आईचा असतो. आणि एवढ्या मोठ्या घरात गेली तर पैसाच पैसा माझ्या घरी येईल ह्या गोष्टीने तिला फार आनंद होत असतो. इकडे आपल्या दुष्यंतला काय झालं आहे म्हणून प्रश्न पडलेला असतो. इकडे सगळेजण चिंतेत असतात, जर त्याचं लग्न त्या कृष्णाशी झालं तर कसं वाटेल म्हणून सगळं वाईटच होईल, त्याच्या आयुष्यात कधीच चांगलं क्षण येतील का नाही म्हणून असं सगळं बोलू लागतात. बाळजाबाईला वाईट वाटत असतं गावाच्या ह्या हट्टापुढे आता काय करावं तिला उमजेना. इथे आढळराव पाटील बरेच खुश असतात. त्यांनी जसं प्लॅनिंग केलं होतं तसं सगळं काही घडत असतं. ह्या गोष्टीने त्यांना फार आनंद वाटत असतो. पण आता हा सगळा आनंदाचा क्षण, सगळी केलेली मेहनत ही कृष्णा उधळून लावते. बाळजाबाई बाळजाबाई बाहेर या अशी जोरजोरात हाक मारू लागते आणि सगळेजण बाहेर जातात. आता सगळ्यांच्या समोर तिने तिचा निर्णय सांगण्याचा विचार केला. बाळजाबाईला ती म्हणते, तुमच्या मुलाशी लग्न करणं तेही जबरदस्तीने हे मला मान्य नाही, मी नाही करणार. मी ह्या लग्नाच्या साफ विरोधात आहे आणि मला हे लग्नच करायचं नाही, मान्यच नाही असं सगळ्यांसमोर म्हणते. त्यावेळेला आढळराव पाटील म्हणतात, असं कसं होईल, तुला तर हळद लागली आहे. तर ती म्हणते, पण मला हे लग्न मान्य नाही, मी काय भावली नाही, कोणीही कोणासोबतही माझं लग्न लावावा. आणि राहिला प्रश्न हळदीचाच ना, तर मी त्या हळदीचा निकाल लावते. स्वाती तिला समजवत असते, असं काही होत नाही, एकदा हा लागलेली हळद कसं काय तू निकाल लावणार, तुला आता लग्न करावंच लागेल. पण कृष्णा तिच्या मतावर ठाम आहे. ती स्वातीला शांत बस सांगते आणि मी हे काही लग्न करू शकणार नाही, करणारही नाही असं म्हटल्यानंतर बाळजाबाईंना मात्र फार आनंद होत असतो. मग हळदीचं करणार तरी काय असं म्हटल्यानंतर ती एक कटाक्ष बाजूला बघते आणि तिला भरलेल्या पाण्याची बादली दिसते. त्या बादलीकडे ती जाऊ लागते. आढळराव पाटीलही बघत असतात, आता ह्या हळदीचं नक्की काय करणार. ती सगळ्यांसमोर त्या बादलीला उचलते, स्वतःच्या डोक्यापासून ती बादलीचे पाणी पाणी ओतू लागते आणि स्वतःची हळद धुवून काढते आणि सगळेजण हे पाहून आश्चर्यचकित होतात. काय मूर्ख मुलगी आहे ही म्हणून आढळराव पाटलांना तिची काळजी वाटू लागते. असं नसतं गं पोरी, तू अशी हळद धुतली म्हणजे निकाल लागला असं होत नाही. पण कृष्णा म्हणत असते की मला दुष्यंतसोबत लग्नच करायचं नाही, त्यांच्या लायकीची मी नाही, ते कुठे आणि मी कुठे, जबरदस्तीने कधीही कुणाचं लग्न होत नाही, गावकऱ्यांनी केलेल्या हट्टापोटी मी लग्न करणार नाही.
सगळ्यांसमोर ती तिचं मत मांडते आणि तिचा चांगुलपणा ती सगळ्यांसमोर दाखवत असते. पण तिच्या आयुष्याशी ती खेळत आहे हे आढळराव पाटलांना स्वातीला दिसत असतं. ते तिच्या काळजीपोटी तिला समजवत असतात, पण ती नको म्हणते, नाही मी असं कोणाच्या आयुष्यात जबरदस्ती नाही जाऊ शकत आणि मला असं करायचंही नाही, ह्या गोष्टीच्या मी विरोधात आहे असं म्हणत ती तिथून जाऊ लागते. तिची आई तिला हाक मारते आणि तिला थांबवते. असं नसतं, तुला लागलेली हळद अशी धुवून नाही निघत, अख्ख्या गावासमोर तुला हळद लागली आहे असं आढळराव पाटीलही म्हणतात. तेव्हा तुला लग्न हे दुष्यंतसोबत करावंच लागेल, नाही तर गावकरी माहिती आहे ना पुन्हा काय करतील. तर ती म्हणते जेव्हाचं तेव्हा पाहून घेईल, गावकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तर मला जी द्यायची आहे ती मी देईलच असं म्हणत ती तिथून निघून जाते आणि तिच्या मागे मागे मग सगळेजण जाऊ लागतात. इकडे मात्र बाळजाबाईंना फार आनंद होत असतो. नकळतपणे त्यांच्या आड आलेला हा काटा निघून गेलेला असतो. बिचारी घरी तुरु तुरु जाऊ लागते. तिला थांबवण्याचा प्रयत्न करत स्वाती मागे मागे दुडू दुडू धावत असते. स्वाती तिला थांबवून म्हणत असते, अगं असं काय करतेस आणि अशी हळद धुतली म्हणजे तुझं जे काही ठरलं आहे, जे झालं आहे गावासमोर ते तर पुसलं जाणार नाही ना. पण कृष्णाला हे मान्य नाही, कृष्णा काही केल्या लग्न करणार नाही असं ठाम तिचं मत मांडते. इकडे आपले जयवंतराव डुलत डुलत आलेले असतात, तर्राट झालेले असतात दारू पिऊन. हे पाहिल्यानंतर बाळजाबाईंचा संताप आणखी जास्त वाढतो. आपलं लग्न आहे म्हणून त्यांना इतका आनंद झालेला असतो. बाळजाबाईला तो कौतुकाने सांगत असतो, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे माझं लग्न कृष्णासोबत होतं, आपण लय लय प्रेम करतो कृष्णावर, आपल्याला खूप आवडते, फक्त तुमच्यामुळे ती माझ्या आयुष्यात येणार, माझं लग्न तिच्याशी होणार, मला खूप आनंद होतो आहे, मला आता नाचायचं आहे असं म्हणत नाचू लागतो. त्यावेळेला त्याची आई त्याच्याजवळ जाते आणि त्याला थांबवते. मूर्ख, तुझं लग्न मोडलं आहे त्यामुळे तू नाचू नको का, असा प्रश्न विचारू तो लागतो. आणि तेव्हा ती सांगू लागते की तू वेळेवर आला नाही त्याच्यामुळे तुझ्या जागेवर दुष्यंतला उभं करावं लागलं आणि हे लग्न मोडलं. त्यावेळेला तो म्हणतो असं होऊच शकत नाही, बाळजाबाईंनी माझं लग्न त्या मुलीशी जमवलं आहे तर मोडेल कसं, बाळजाबाई माझं लग्न मोडलं कोणी, असं म्हणत तो तिथे नशेच्या हालतमध्ये जाऊ लागतो. त्यावेळेला बाळजाबाई त्याच्या कानाखाली साठ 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 अशा 4-5 सनसनीत वाजवते आणि त्याला शुद्धीवर आणते. मूर्ख, तुझ्यामुळे आज हा दिवस उगवला, माझ्या मुलाचं आयुष्य हे पणाला लागलं, हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळं झालं. त्यावेळेला तो म्हणतो म्हणजे काय? त्यावेळेला ती म्हणते तू वेळेवर आला नाही, गावकऱ्यांनी हल्लाबोल केला, माझ्या मुलाने माझ्यासाठी हा एवढा मोठा त्याग दाखवला, त्याने स्वतः तुझ्या जागेवर लग्नासाठी उभा राहून हळद लावून घेतली. तुझ्यामुळे माझ्या मुलाचं संसार आता त्या मुलीसोबत थाटावं लागणार की काय अशी भीती वाटू लागली आहे. या सगळ्या गोष्टीचं मूळ तू आहे. तुझ्यामुळेच ती मुलगी माझ्या मुलाच्या गळ्यात धोंडासारखी पडत आहे आणि तू मूर्ख दारू पिऊन तर्राट होऊन कुठे कुठे फिरून राहिला, असं म्हणत त्याला चांगला चोप ही बाळजाबाई देते. त्यावेळेला तो म्हणतो, नाही, मला करायचं आहे त्या मुलीशी लग्न. त्यावेळेला बाळजाबाई म्हणते, काही झालं तर ह्या गोष्टीचा निकाल आता तूच लावायचा, नाहीतर माझ्या इतकी वाईट बाई कोणी नाही. तुझ्यामुळे माझ्या मुलाचं आयुष्य बरबाद झालेलं हे मला चालणार नाही आणि या सगळ्या गोष्टीचा निस्तारा आता तू करायचा. माझा मुलगा माझं काळीज आहे आणि माझ्या काळजावर तू घाव घातलाय, असं म्हणत हात उगारते आणि तिथून निघून जाते. इकडे जयवंतची आई म्हणते, एवढा कसला राग आला ह्या बाईला, हिच्या मनात नक्की चाललंय तरी काय. इकडे कृष्णा खूप दुखी असते, ती बसलेली असते. इकडे तीच अवस्था दुष्यंतची झालेली असते. एक तर गौतमीने दिलेला धोका, आईसाठी त्याने घेतलेला कृष्णाशी लग्न करण्याचा निर्णय, ह्या सगळ्या गोष्टींनी दुखावलेला दुष्यंत काय करेल? त्याची आई त्याच्या काळजीपोटी त्याच्याजवळ जाते. इकडे कृष्णाच्या काळजीपोटी स्वाती एका जोगतिनीकडे गेले. जोगतिनीने 3 नारळ दिले. जे नारळ हाती लागेल ते पाण्याचं लागले तर तुला ज्या व्यक्तीशी हळद लागली आहे त्याच व्यक्तीशी लग्न करावं लागेल आणि जर रिकामा नारळ तुझ्या हाती आलं तर तुझ्या मर्जीनुसार जसं म्हणते ना लग्न करायचं नाही तर करू नको. हा आता हट्ट स्वातीने केलेला असतो आणि एक नारळ उचलायला ती कृष्णाला भाग पाडते. मग कृष्णा एक नारळ उचलते. नारळ उचलल्यानंतर ते बिना पाण्याचंच निघावं अशी तिची इच्छा असते, कारण खरं तर देवाला ती विनंती करत असते, माझ्यात आणि दुष्यंतमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे, त्याच्या लायकीची मी नाही रे देवा, त्याच्या आयुष्यात खूप चांगल्या व्यक्ती माझ्यापेक्षाही शिकलेली यावी अशी माझी इच्छा आहे, असं म्हणत ते नारळ उचलून ती फोडते. फोडल्यानंतर त्या नारळातनं टप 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 पाणी गळू लागतं आणि ते पाणी हळदीच्या पानावर पडतं. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.